मानोरा येथे व्हॉइस ऑफ मीडियाची तालुकास्तरीय बैठक. शिर्डी अधिवेशनासंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा. पत्रकार पाल्यांना शालेय साहित्याचे वितरण. आगामी काळात शिर्डी येथे होऊ घातलेल्या पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर संघटनेची तालुकास्तरीय बैठक आज 28 रोजी मानोरा येथे पार पडली. यावेळी जिल्हाध्यक्ष भागवत मापारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत अधिवेशनासंबंधाने पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्याचं वितरण करण्यात आलंय. शिर्डी येथे होऊ घातलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मानोरा तालुका यांच्या वतीने रविवारी येथे महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीला जिल्हाध्यक्ष भागवत मापारी, विदर्भ कार्याध्यक्ष विठ्ठल देशमुख, इलेक्ट्रॉनिक विंगचे पदाधिकारी गणेश मोहळे, मनोज जयस्वाल, उपाध्यक्ष आकाश शिंदे, मानोरा तालुकाध्यक्ष वसंत राठोड आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अधिवेशनाला तालुक्यातून किती पत्रकार येणार व त्या दृष्टीने वाहन व्यवस्था, इतर अत्यावश्यक सामुग्री सोबत घेण्याबाबतची माहिती जिल्हाध्यक्ष व पदाधिकारी यांनी जाणून घेतली आहे. दरम्यान पत्रकारांच्या पाल्यांना व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने देण्यात येत असलेल्या शैक्षणिक साहित्य किटचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांच्या हितासाठी झटणारी व्हॉइस ऑफ मीडिया ही एकमेव संघटना असल्याची भावना स्थानिक पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवली आहे. तर शालेय साहित्य मिळाल्याचा आनंद पत्रकार पाल्यांच्या व कुटुंबियांच्या चेहऱ्यावर दिसून आला. या बैठकीला तालुकाध्यक्ष वसंत राठोड, योगेश देशमुख, अनिल राठोड, राजू ठाकरे, बबनराव देशमुख, हरीश खडकीकर, निखिल वानखेडे, महेश जाधव, शंकर आढे, सुरेश जाधव, विशाल मोरे आदींसह व्हॉइस ऑफ मीडियाचे स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.